तुम्हाला थंडीत सकाळी गादीतून उठायचा कंटाळा येतो, दिवसभर आळस आणि थकवा जाणवतो. जर असं होत असेल तर तुम्हाला महागड्या मल्टीव्हिटॅमिन गोळ्यांची गरज नाहीये. तुम्हाला गरज आहे निसर्गाने दिलेल्या या छोट्याशा कॅप्सूलची, म्हणजेच खजुराची. मंडळी, अरब देशांमध्ये जिथे वाळवंट आहे तिथे लोक इतके ताकदवान का असतात? त्याचं सिक्रेट आहे खजूर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की थंडीत रोज फक्त दोन खजूर खाल्ल्याने शरीरात काय चमत्कार होतात. आणि हो, खजूर नुसता खावा की दुधात उकळून याचं उत्तर व्हिडिओच्या शेवटी दिलं आहे, जे तुमचं आरोग्य बदलू शकतं. खजुराचे मुख्य फायदे. फायदा क्रमांक एक, नॅचरल बॉडी हीटर. थंडीच्या दिवसात आपल्या शरीराचे तापमान कमी होते. खजूर हा गुणधर्माने उष्ण असतो. जेव्हा तुम्ही रोज सकाळी दोन खजूर खाता तेव्हा शरीर नैसर्गिक उष्णता निर्माण करतात. तुम्हाला थंडीचा त्रास अजिबात होणार नाही. फायदा क्रमांक दोन, रक्ताची कमतरता. तुम्हाला माहिती आहे का, भारतात पन्नास टक्के पेक्षा जास्त महिलांना ॲनिमिया आहे. खजूर हा लोह म्हणजे आयर्नची खाण आहे. जर तुम्हाला सतत थकवा येत असेल तर खजूर रक्तातील हिमोग्लोबिन वाढवून तुम्हाला ताकदवान बनवते. फायदा क्रमांक तीन, मजबूत हाडे. थंडीत जुन्या दुखण्यांनी डोकं वर काढलंय. खजुरामध्ये मॅग्नेशियम, सेलेनियम आणि कॉपर असतात. हे घटक आपली हाडे मजबूत करतात. विशेषतः वाढत्या वयातील मुले आणि वयोवृद्ध लोकांसाठी खजूर हाडांसाठी वरदान आहे. फायदा क्रमांक चार, इन्स्टंट एनर्जी. साखरेचे पदार्थ खाण्यापेक्षा दोन खजूर खा. खजुरामध्ये ग्लुकोज आणि फ्रुक्टोज ही नैसर्गिक साखर असते. ही साखर शरीरात जाताच तुम्हाला इन्स्टंट एनर्जी मिळते. म्हणूनच व्यायामापूर्वी खजूर खाण्याचा सल्ला दिला जातो. खाण्याची पद्धत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, थंडीत खजूर कसा खावा? त्याचे शंभर टक्के फायदे मिळवण्यासाठी बनवा खजूर दूध. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास दुधात दोन काळे खजूर बिया काढून उकळून घ्या. हे दूध प्या आणि उकळलेले खजूर चावून खा. यामुळे शांत झोप लागेल, सकाळी पोट साफ होते आणि पुरुषांसाठी तर हे मिश्रण शक्तिवर्धक मानलं जातं. तर मंडळी, उद्यापासून खाईल असं म्हणू नका, आजच खजूर खायला सुरुवात करा. थंडीत शरीर आतून उबदार ठेवण्यासाठी खा हे पाच पदार्थ जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.